संजय काकांच्या उमेदवारीला माजी आमदार विलासराव जगताप यांचा विरोध, लोकसभेपूर्वी भाजपामध्ये नाराजी नाट्य. SANGLI लोकसभेसाठी विद्यमान खासदार संजय पाटील यांना उमेदवारी नुकतीच जाहीर झाली आहे. मात्र दुसरीकडे भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत उमेदवारीला विरोध केला आहे. हा जनमताचा कौल न घेता निर्णय केंद्र सरकारने घेतला असल्याचं जगताप यांनी सांगितले. तसेच जे नाराज आहेत त्यांना एकत्र घेऊन आपण पुढील निर्णय घेऊ असंही जगताप यांनी सांगितले. त्यामुळे भाजपामध्ये लोकसभेपूर्वी नाराजी नाट्य पुन्हा उफाळून आले. लोकसभेसाठी भाजपकडून काका की बाबा अशी रस्सीखेच सुरू होती. दुष्काळी फोरमसह बड्या नेत्यांनी संजय काका यांच्या विरोधात मत व्यक्त केले होते. तर जतचे माजी आमदार जगताप यांनी यंदा संजय काकांना बदला अशी मागणी करत पृथ्वीराज देशमुख यांच्या नावाची शिफारस केली होती. अखेरपर्यंत देशमुख यांना तिकीट मिळेल अशी आशा होती. मात्र ऐनवेळेला विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचे नाव जाहीर करण्यात आले. या उमेदवारीला भाजपामधील काही नेत्यांनी विरोध दर्शवलाय. त्यामुळे भाजपमध्ये लोकसभेपूर्वी नाराजी नाट्य पुन्हा उफाळून आलेले आहे.
भारतीय जनता पार्टीमार्फत SANGLI जिल्हा लोकसभेसाठी संजय काकाची उमेदवारी एकतर्फी जाहीर केलेली आहे. जनमानसाचा विचार न करता, कार्यकर्त्याचे मत विचारात न घेता भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने एकतर्फी ही निकाल जाहीर केल्यामुळे कार्यकर्ते नेत्यामध्ये प्रचंड संतोष आहे. त्यात माझा पण सहभाग आहे, माझा पण त्या उमेदवारीला विरोध आहे. त्यामुळे संजय काकाच्या उमेदवारी सध्या धोक्यात आहे हे निश्चित आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.